नमस्ते मित्रांनो, कसे आहात? छान ना? माझा आवाज येतोय का? सगळ्यांनी हात हलवा बरं, हा आवाज येतोय का? ओके, चला आपण एक गाणं घेऊया का? मस्तपैकी गाणं घेऊया. सगळे उभे राहताय का? उभे राहा सर्वांनी, सर्वांनी उभे राहा. छान, वाव. चला माझ्या पाठीमागून गाणं म्हणायचं. हा, माझ्या पाठीमागून गाणं पण म्हणायचं आणि छान डान्स पण करायचंय. करणार का? ओके, चला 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 खेळूया म्हणा. चला चला खेळूया, खेळता खेळता शिकूया, खेळता खेळता शिकूया. उजवा हात वर करा, उजवा हात खाली करा, उजवा हात वर करा, उजवा हात खाली करा, डावा हात वर करा, डावा हात खाली करा, डावा हात वर करा, डावा हात खाली करा. गडबड गोंधळ नका करू, खेळता खेळता शिकूया, खेळता खेळता शिकूया. जरा जरा वर बघा, जरा जरा खाली झुका, जरा जरा वर बघा, जरा जरा खाली झुका.
दंगा मस्ती टाळूया, खेळता खेळता शिकूया, खेळता खेळता शिकूया. Very good. जरा उजवीकडे वळा, चला डावीकडे वळा, चला उजवीकडे वळा, चला डावीकडे वळा. दंगा मस्ती नका करू, दंगा मस्ती टाळूया, खेळता खेळता शिकूया, खेळता खेळता शिकूया. दोन पावले पुढे चला, दोन पावले मागे चला, दोन पावले पुढे चला, दोन पावले मागे चला. सारा अभ्यास करूया, सारा अभ्यास करूया, खेळता खेळता शिकूया, खेळता खेळता शिकूया. खूप छान. सगळ्यांसाठी स्वतःसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी आणि शांतपणे खाली बसा. Very good. मस्त सगळ्यांनी कृती केली आहे, मला खूप खूप आवडली. सगळ्यांनी शांत बसलेत का? आज आपण शिकणार आहोत मागे पुढे तर तुम्हाला माहिती आहे, उजवा आणि डावं माहिती आहे, बरोबर? वर आणि खाली पण तुम्हाला कृती करता येते. आणि या सगळ्यांचा उपयोग आपल्याला दिशा कळण्यासाठी होणार आहे. कसा बरं? चला पाहूया आपण. आता मी तुम्हाला एक चित्र दाखवते. हा, तुमच्या शाळेत तुमच्या शाळेत तो पृथ्वीचा गोल असतो बघा, आहे का सगळ्यांना माहिती पृथ्वीचा गोल आपल्याला? तर आता आपण तो पृथ्वीचा गोल सर्वांना दाखवणार आहे. आवडेल का तुम्हाला बघायला? चला तर आपण चित्र बघूया पृथ्वीच्या गोलाचं. बघा, हा आपला पृथ्वीचा गोल आहे. बघा किती सुंदर दिसतोय. जो निळा भाग आहे तो काय आहे माहितीये का तुम्हाला?
हा पूर्ण निळा जो भाग आहे तो पूर्ण महासागर आहे. आपल्या पृथ्वीवर सात महासागर आहेत. आणि हे जे ग्रीन कलर दिसतात की नाही, ती जमीन आहे. म्हणजे काय आहे? खंड आहे. काय आहे? खंड आहेत. आणि हा मधला अक्ष दिसतोय का, मधून रेष गेलेली आहे गडद रंगाची. यामुळे काय झालंय रे? हे पृथ्वीचे दोन भाग पडले आहेत. बघा, हा उजवा भाग आणि हा काय आहे? डावा भाग. दोन भाग पडलेत. बघा बरं, तुमच्या शरीराचे पण दोन भाग पडलेत की नाही? नाकापासून असा हात मानेपर्यंत न्या बरं. आपल्या शरीराचे पण दोन भाग पडतात, एक डावा भाग, एक उजवा भाग, बरोबर की नाही? आणि हा डावा आणि उजवा भाग आपल्याला सांगतात, काय सांगतात की पृथ्वीचा वरचा बिंदू याला म्हणतात उत्तर ध्रुव. जो वरती बिंदू असतो त्याला म्हणतात उत्तर ध्रुव. आणि जो खालचा बिंदू असतो की नाही मित्रांनो, त्याला म्हणतात दक्षिण ध्रुव. काय म्हणतात? उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव हे फिक्स आहेत. पृथ्वीच्या वरच्या भागाला नेहमी उत्तर दिशा असते. तुम्ही कधी नकाशा पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल की नकाशामध्ये असा एक बाण दिलेला असतो. आणि तो का बाण असतो? कारण त्या बाणामुळे आपल्याला उत्तर दिशा कळत असते. काय कळत असते? उत्तर दिशा कळत असते. म्हणून आणि उत्तरेच्या अपोजिट साइडला म्हणजे विरुद्ध दिशेला कोणती दिशा असते? तर दक्षिण दिशा असते. कोणती असते बाळांनो? दक्षिण दिशा असते. उत्तर आणि दक्षिण हे तर आपल्याला पृथ्वी गोलावरून लक्षात आलं. आता बघूया आपण पूर्व आणि पश्चिम दिशा. आता हा मुलगा उभा आहे बघा. हा जिथे मुलगा उभा आहे तिथे काय होतंय रे? सूर्य उगवतोय, बरोबर की नाही? डोंगराच्या आडून मस्त सूर्य उगवतोय. आणि सूर्य उगवण्याच्या दिशेला काय म्हणतात बरं? सांगेल का कोणी? सूर्य उगवण्याची दिशा कोणती असते? कोणी दिलं का उत्तर? माईक दिला का शिक्षकांनी? जरा माईक दिला तर विद्यार्थ्यांजवळ. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो माहिती आहे आपल्याला?
सूर्य उगवतो ती पूर्व दिशा.
व्हेरी गुड, मस्त पैकी. सूर्य उगवतो ती पूर्व दिशा. बघा बरं इथे लिहिलंय, सूर्य उगवतो ती पूर्व दिशा आहे. आणि सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? असा येतो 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 आणि जेव्हा अगदी बारा वाजतात, अगदी बारा, घड्याळामध्ये बारा वाजले, ठोके झाले की काय होतं? आपली सावली गायब होते. हे माहितीये का तुम्हाला?
पूर्व दिशेकडून जेव्हा सूर्य सरकत सरकत पश्चिम दिशेला जातो मावळण्यासाठी, आणि तेव्हा मग आपली सावली मोठी मोठी होते. आणि मग जेव्हा सूर्य मावळायला लागतो, जेव्हा बरोबर डोक्यावर येतो तेव्हा तर सावली गायबच होते. आणि जेव्हा तो दुसऱ्या बाजूला पूर्व दिशेच्या उलट्या साईडला उलट्या दिशेने जेव्हा जातो तेव्हा सावली मात्र हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागते. आणि मग सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? सूर्य मावळण्याची दिशा कोणती? पूर्व दिशेच्या विरुद्ध दिशा कोणती?
पश्चिमेला.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. पूर्व दिशेला सूर्य उगवतो आणि तो पश्चिमेकडे मावळतो, इथे इथे येऊन या दिशेला मावळतो, बरोबर. म्हणून सूर्य उगवणे आणि सूर्य मावळणे यावरून माणसांनी काय केलं मग? दिशा ठरवल्या. कारण माणसाला कळतच नव्हतं आपण कोणत्या दिशेला जायचं, काय करायचं. आत्ता तुम्हाला कोणत्या दिशेला जायचं असेल, आत्ता तुम्हाला आवडीच्या ठिकाणी जायचं असेल तर तुम्ही काय करता रे बाळांनो? पप्पा काय करतात माहितीये का तुम्हाला? काय करतात तुमचे पप्पा? जर एखादं ठिकाण माहिती नसेल आणि तुम्हाला तिथे जायचंय तर पप्पा काय करतात माहितीये का तुम्हाला? कोण सांगेल? माहितीये का तुम्हाला काय करतात पप्पा? मोबाईल मध्ये आठवतंय का? आठवतंय? मोबाईल मध्ये ते मॅप लावतात नेट सुरू करून, आणि मग त्या मॅप मध्ये दिशा दाखवली जाते, आपल्याला कुठे जायचंय ही दिशा आपल्याला कळते आणि मग त्या दिशेला बरोबर आपण जाऊन पोहोचतो. पण हे आत्ताचे माणसं करतात, हो की नाही? पण फार वर्षापूर्वी लोकांना दिशाच माहिती नव्हत्या. मग तेव्हा काय करायचे लोक? तर तेव्हा सावलीचा उपयोग करायचे आणि ह्या सूर्य उगवणे आणि सूर्य मावळणे याचा उपयोग माणसाने दिशा ठरवण्यासाठी केल्या. समजलं का विद्यार्थ्यांना एवढं? चला आता आपण मी तुम्हाला घड्याळाच्या साह्याने सांगते की कसं दिशा आहेत. चला आपण आता घड्याळाकडे वळूया. हे बघा, जसं आपण पृथ्वीचा गोल बघितलं ना, तसं हे घड्याळ आहे. आता घड्याळात किती वाजलेत? बारा वाजलेत, बरोबर? बारा वाजलेत ना. आता जर मी हा काटा पूर्णपणे आपण या घड्याळाचे पण दोन भाग करूया, बरोबर? झाले दोन भाग, दिसतायत का? बरोबर मध्ये आली रेष. साडेबारा वाजले तर म्हणजे एक झाला उजवा भाग, उजव्या हाताचा उजवा भाग झाला आणि माझ्या डाव्या हाताचा काय झाला? डावा भाग झाला, बरोबर? आता ह्या दिशा, याच्यावर जर दिशा दाखवायचं असेल तर तुम्ही काय कराल? मी आता पृथ्वीचा गोल दाखवला तुम्हाला, म्हणजे बारा वाजले, बारा हा अंक, कोणती दिशा येणार आहे बारा अंकाला? इथे कोणती दिशा लावणार आहे मी? कोण सांगेल? कुणाला येतंय का उत्तर? वरच्या दिशेला कोणती दिशा सांगितली आहे मी? कोणती दिशा येते बघा बरं. व्हेरी गुड. इथे काय येणार आहे? उत्तर दिशा, अगदी करेक्ट. आता उत्तरेच्या अपोजिट साइडला, विरुद्ध साइडला कोणती दिशा लावणार आहे मी? कोणती दिशा सांगणार लावणार? व्हेरी गुड, दक्षिण. अगदी करेक्ट सांगताय हा तुम्ही. आता आपला राहिला प्रश्न की आता या साइडला कोणती दिशा येणार आणि या बाजूला कोणती दिशा येणार. तर एक छान ट्रिक आहे हा, आता नीट ऐका हा मी काय सांगते. जेव्हा आपण उत्तर दिशेला तोंड करून उभा राहतो असं घड्याळाच्या पुढे, उत्तर दिशेला जेव्हा आपण तो पूर्व दिशा येते. उत्तरेला तोंड करून उभं राहिलं तर उजव्या हाताला कोणती दिशा येते? कोणती दिशा येते बाळांनो? पूर्व दिशा येते. अगदी बरोबर, पूर्व दिशा येते. आणि मग पूर्वेच्या उलट्या बाजूला कोणती दिशा असेल? कोणती दिशा असेल? बरोबर, म्हणजे आपल्याला चारही दिशा बरोबर या क्रमाने कळल्या आहेत. हे बघा, बरोबर. आधी आपण वरची दिशा कशावरून काढली तर पृथ्वीच्या गोलावरून काढली आणि आणि उत्तरेच्या अपोजिट साईडला कोणती दिशा येते, मग ती काढली म्हणजे दक्षिण काढली, बरोबर? आणि मग मी तुम्हाला काय सांगितली युक्ती, की उत्तरेला तोंड करून उभं राहिलं आपण. आता उत्तर दिशा तर आपल्याला कळली आहे. उत्तर दिशेला तोंड केलं आपण की आपल्या उजव्या साईडची दिशा येते पूर्व आणि डाव्या हाताला येते पश्चिम. तर मुख्य दिशा कोणत्या आहेत? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चार दिशा मुख्य दिशा आहेत. कोणत्या आहेत दिशा सांगा बरं? कोणत्या दिशा मुख्य आहेत बोला? काय नाव आहे?
पूर्व,
उत्तर, पूर्व, अगदी बरोबर,
पश्चिम,
बरोबर, पश्चिम,
उत्तर,
उत्तर
दक्षिण.
आणि अगदी करेक्ट. आता तुम्ही ही नावं आहेत की नाही, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण ही नावं आहेत की नाही, ती आपल्या वहीमध्ये दोन वेळा लिहून काढायची आहे. म्हणजे तो शब्द तुम्ही अजिबात चुकणार नाही. तर आपण बघितलं की चार मुख्य दिशा आहेत आणि त्या म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आपल्याला उत्तर दिशा तर माहिती आहे, बरोबर? उत्तर दिशेला नेहमी होका यंत्राची सुई असते. तुम्हाला माहिती आहे का होका यंत्र कुठे आहे, कसं असतं ते मी तुम्हाला दाखवते. हा, होका यंत्र हे कसं दिसतं माहिती आहे का? हे बघा, दिसलं का सर्वांना? दिसतंय का होका यंत्र? दिसत असेल तर हात वरती करा. सगळ्यांना दिसतंय का? व्हेरी गुड, मस्त. हा, तुम्हाला सगळं लक्षात येतंय, मस्त उत्तर देताय तुम्ही. बघा बरं, या होका यंत्राच्या काट्यांवर इथे एन लिहिलेलं आहे, दिसतंय? एन, एन लिहिलंय म्हणजे काय आहे? उत्तर ध्रुव. आणि साऊथ, एस म्हणजे साऊथ आणि एन म्हणजे नॉर्थ. इंग्रजीमध्ये आहे बाळांनो. साऊथ म्हणजे दक्षिण आणि नॉर्थ म्हणजे उत्तर दिशा. या सुई, ही सुई असते की नाही बाळांनो, ही नेहमी उत्तर दिशेला असते. आता रस्त्यावरून जाताना तर पप्पा मॅप लावतील, आता तुम्हाला दिशा कळली आहे, तुम्हाला दिशेनुसार जाता येईल. पण जेव्हा विमान आकाशात असतं आकाशात कुठे दिशा दिसणार आहे त्यांना, बरोबर की नाही? किंवा तुम्ही पाण्यातून कधी गेला का, प्रवास केलाय का पाण्यातून बोटीने? चारी दिशेला पाणी असतं, मग आपल्याला दिशा कशी कळणार? मग बोटीला आणि आकाशातल्या विमानाला दिशा कळण्यासाठी या होका यंत्राचा वापर करतात. त्यांना एक दिशा समजली की बाकीच्या सगळ्या दिशा समजतात. कशा काय तुम्हाला कळायचंय का, समजून घ्यायचंय का? बघा हा, आपल्याला फक्त एक दिशा माहिती असेल किंवा उत्तर दिशा जर माहिती असेल तर आपल्याला सगळ्या दिशा लक्षात येतात. त्याचं मी एक छोटस छान तुम्हाला कृती दाखवणार आहे. हे बघा, हे काय झालं, दिशाचक्र आहे माझ्याकडे. हे काय आहे, दिशाचक्र आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की पृथ्वीच्या वरच्या टोकाला कोणती दिशा असते, तर उत्तर दिशा असते. चला आपण ह्या दिशा दिशाचक्राला वरच्या टोकाला आपण दिशा लावून घेऊया. उत्तर आहे, उत्तर दिशा. आता एक आपल्याला दिशा दिली आहे, ओके, आपल्याला फक्त उत्तर दिशा माहिती आहे. मग आता आपल्याला आपल्याला किती दिशा काढायच्या, तीन दिशा काढायच्या. मी सांगितलं त्याप्रमाणे उत्तर दिशेच्या अपोजिट साईडला कोणती दिशा असणार आहे माहिती आहे आता तुम्हाला. उत्तर दिशेच्या विरुद्ध दिशेला कोणती दिशा असते? बरोबर, दक्षिण दिशा असते. चला आपण दक्षिण दिशेची पट्टी लावूया. आता आपल्याला किती दिशा मिळाल्यात? दोन दिशा मिळाल्यात. मिळाल्यात की नाही? आपल्याला एकच दिशा दिली होती, उत्तर. आपण उत्तर दिशेवरून दुसरी दिशा लावली आहे, दक्षिण. आता उत्तरेकडे जर तोंड करून उभा राहिला आपण तर आपल्याला कोणती दिशा समजते? उजव्या हाताला कोणती दिशा असते नेहमी? उत्तरेकडे तोंड करून उभं राहिला आपण असं, तर उजव्या साईडला, माझ्या उजव्या साईडला मी काय लावणार आहे? पूर्व दिशा. कोणती दिशा लावणार आहे? पूर्व दिशा. अगदी बरोबर, पूर्व. आणि पूर्वेच्या विरुद्ध साईडला कोणती दिशा येणार आहे बाळांनो? कोणती दिशा येणार? पश्चिम. बरोबर. बघा बरं, चारही दिशा आपल्याला मिळाल्या. आपण फक्त एक दिशा घेतली होती, उत्तर. मग उत्तरेच्या विरुद्ध साईडला आली आपली दक्षिण. आणि उत्तरेकडे तोंड करून उभं राहिलं तर उजव्या बाजूला येणार पूर्व आणि डाव्या बाजूला येणार पश्चिम. असं दिशाचक्र आपलं पूर्ण होतं आणि आपल्याला कोणतीही दिशा काढता येते. तर याचा पुढचा भाग आपण उद्या पाहणार आहोत. तर आज तुम्ही काय करायचं आहे की हे सगळे शब्द, दिशांची नावं व्यवस्थित अगदी वहीत लिहायची आहे आणि असं दिशाचक्र तयार करायचं. आणि तुम्हीच पट्टी ठेवायची, एखादी कोणतीही दिशेची चिठ्ठी ठेवायची आणि तीन दिशा तुम्हाला काढता येतात की नाही हे मला उद्या नक्की सांगायचं. हा, तर धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटू आपण. धन्यवाद.